नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळेल की इथे अर्जुनला लोकेशन कळलेलं असतं सुमनचं आणि ते सुमनला गावाबाहेर इतक्या लांब का गेली सुमन तो विचार करत असतानाच नागराजने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि नागराज विचार करतो, अरे आपण मोबाईल बंद केला त्या क्षणाचं लोकेशन पोलिसांना कळलं आहे, आता लवकरात लवकर तिला हलवायला हवं, पण हलवायला मदत हवी आहे प्रियाची. तर प्रिया मदत करेल का? प्रियाने आडेवेडे घेतले, थोडीशी डीलिंग केली, तिला जे हवं आहे ते मागितलं, नागराज द्यायला तयार झाला आहे. आता ती त्याला मदत करण्यासाठी तयार होते. इकडे पहिले सुमनला वेगळ्या ठिकाणी शिफ्ट करून ठेवलेलं असतं नागराजने. आता महिपतला शिफ्ट करण्यासाठी प्रियाची मदत तो मागतो. प्रिया निघालेली असताना आजी तिला थांबवते, कुठे निघाली आहेस विचारते, तर तिला राग येतो. ते आजीला म्हणते, कुठे निघाल्यावर असं बाहेरनं टोकायचं नसतं. ती त्यांना न जुमानता महिपतला शिफ्ट करण्यासाठी मदत करण्यासाठी इकडे गेलेली असते नागराजला मदत करायला. आणि त्या लोकेशनवरती आता अर्जुन आणि सायली पोचलेले असतात. गॅरेजच्या समोर ते उभे असतात. कुणाच तरी ओरडण्याचा आवाज सायलीला ऐकू येतो. सायली मागे वळून पाहते तर एक गॅरेज असतं. गॅरेजमध्ये बहुतेक काहीतरी आवाज येतोय म्हणून सगळेजण त्या दिशेने जाऊ लागतात. पण बघता बघता महिपतला मागच्या दाराने नागराज आणि प्रियाने लंपास केलेलं असतं. आणि ज्या वेळेला सायली अर्जुन त्या गॅरेजमध्ये डोकावून पाहत असतात तर तिथे दोन खुर्च्या, बांधलेली दोरी हेच फक्त त्यांना दिसतं. त्या ठिकाणावरून दोघांनाही शिफ्ट केलेलं असतं. त्याच्यामुळे पुन्हा एकदा नागराज विजयी झाला. त्याने इथे प्रियाच्या मदतीने सुमन आणि महिपत या दोघांनाही वेगळ्या ठिकाणी घेऊन जाण्यात यश मिळवलेलं असतं. अर्जुन आणि सायलीच्या हाती पुन्हा एकदा आलं तर आलं काय, अपयशच. पण आता सुमनला शोधण्याची मोहीम पुन्हा नव्याने पोलीस आणि अर्जुन करणार. चला तर मग पुढे जो काही ट्विस्ट येईल तो पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.